बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार तुम्ही जे काम करताय ते सर्वोत्तम कसं होईल याकडे लक्ष द्या तुमची टीम चांगली असली पाहिजे जगात संधी खूप आहेत विजन ठेवून काम करा एकत्र येऊन काम करा असा संदेश प्रख्यात उद्योजक बी व्ही जी कंपनीचे अध्यक्ष हनुमंतराव गायकवाड यांनी दिला कुडाळ एम आय डी सी इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वतीनं बॅरिस्टर नाथपे शिक्षण संस्थेत आयोजित कार्यक्रमात गायकवाड बोलत होते कुडाळ एम आय डी सी इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वतीनं कुडाच्या बॅरिस्टर नाथपे शिक्षण संस्थेत प्रख्यात उद्योजक आणि भारत विकास ग्रुप अर्थात बी व्ही जी कंपनीचे अध्यक्ष हनुमंतराव गायकवाड यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता बॅरिस्टर नाथपे शिक्षण संस्थेच्या मुलांनी गायलेल्या प्रार्थनेनं या कार्यक्रमाची सुरुवात झाली यावेळी व्यासपीठावर हनुमंतराव गायकवाड महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या ट्रस्ट बोर्डचे अध्यक्ष आशिष पेडणेकर बेष्ट नातपे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उमेश गाळवणकर कुडाळे सी इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर सचिव ॲडव्होकेट नकुल पारसेकर आदी मान्यवर उपस्थित होते हनुमंतराव गायकवाड यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपट्याला जल अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला यावेळी हनुमंतराव गायकवाड यांनी आपला आणि आपल्या कंपनीचा जीवन प्रवास उलगडून दाखवला आणि मग बाकीच्यांना गाईड करायला वाटायला मी छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी आदर्श मानतो शाळेत असल्यापासून पस्थ। आयुष्यातली वीस वर्ष दहा बाय दहाच्या खुली गेली जाईपर्यंत घरात लाईट नसायची लाईट असलेला माणूस श्रीमंत वाटायचा त्याच्यात बटन दाबले की लाईट लागते तो माणूस श्रीमंत आहे आईला मी म्हणायचो आई असे येतात आई म्हणायची की दिवस जातील तो अभ्यास सांगा अभ्यासात लक्ष द्यायला लागलो चौथीला स्कॉलरशिप मिळाली वडील पुण्यात घेऊन गेले पुण्यात शिबिवडी नावाची जागा आहे नऊ फुट बाय अकरा फुटच्या कुठे जायला लागतो पुण्यात रमणबागेत शाळेत घातलं जायला एक रुपया लागायचं माझ्या शिवणकाम करायची तायाला पुण्याचं चार रुपये बिलवायचं तुम्हाला सहा रुपये बिलवायचं आई म्हणायची घे आणि मग शाळेत जायला आज एक रुपया नाही आहे पन्नास रुपये तिकीट होतं आणि पैसे मागायचे मला खूप वाईट वाटायचं असं का वडिलांची मुंबईला बदली झाली मुंबईत राहायची सोय नसल्यामुळे रोज ते पाट्या चारला उठायचे आणि सिंहगड एक्सप्रेसने मुंबईला जायचे रात्री अख्याला यायचे आणि त्याच्यावर तब्येती होते अनिष्टपणे आम्हाला लागला आणि आजारी पडले आजारी पडले की पैसे नसायचे ससून हॉस्पिटल गुराणी हॉस्पिटल अशा वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले की पैसे नसल्यामुळे कधी आई सांगायची कानातल्या द्यायची मला दोनशे रुपये सोनारा कधी दहा टाकून पैसे घेऊन ये कधी मंगळसूत्र द्यायची पाचशे रुपये घेऊन ये खूप वाईट वाटायचं mm. वडिलांनी एक केलं की खूप चांगले संस्कार केले कुठेही व्याख्यान असलं एखादं चांगलं ते घेऊन जायचं एकदा प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं व्याख्यान होतं स्वामी विवेकानंदांच्या वरती टिळक स्मारक मंदिरला तिथे घेऊन गेले आठवी तासाला ती व्याख्यानं केलं आणि विवेकानंदांना आदर्श मानून आई शक्य ती वेगळं करायचं असं ठरवलं दहावीला अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क मिळाले तुमच माझ्या आईला शिक्षिकेची नोकरी लागली होती आईने तिच्या मुख्याध्यापकांना विचारलं काय करू का तर म्हटलं तुम्ही फायनान्शियली विक आहात तुम्ही आणि नंतर डिप्लोमाला ॲडमिशन घ्या मग गव्हर्मेंट पॉलिटेक्निकला पुन्हा डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं सायकलवरून जायला चालू केलं चौऱ्याहत्तर मार्क्स टक्के अशी टक्के मार्क मिळाले दुसऱ्यावर दुसऱ्या वर्षी वडलंच नाही त्यांची इच्छा होती मी आय एस ऑफिसर पाहिलं म्हटलं मला आय एस व्हायचं असेल तर मला इंजिनिअरिंग पूर्ण करायला लागेल त्याशिवाय होत काय ना पुण्यास जाऊ नको म्हणजे कारण आजी आजोबा वडील एकटीस होते आजी आजो मला जाज़। पुण्यातच ऍडमिशन घेतलं घरापासून एकवीस किलोमीटर लाल कॉलेजमध्ये आणि रोज बेचाळीस किलोमीटर सायकलवरून जायला चालू केलं डिप्लोमाचे क्लास बी घ्यायला चालू केलं जाम स्वच्छ वाटलेले काही घेतली ते चालू केलं पेंटिंगची कामं घ्यायला लागली घराचं पेंट करायचं एक वर्षभराने एक घरात आईला चिठ्ठी सापडली वडिलांनी कपडे शिवाय टाकली होते आणि आई म्हणली वडील नाही पण कपडे घेऊन घ्या अडीचशे रुपये टेलरची शिलाई घेऊन कपडे घेऊन घरी आलो त्याला ती खूप विचार केला की एक दिवशी माझे पण नवीन कपडे असेच नवीन राहते तर आपण आयुष्यात किती वेगळं काम करतो सेकंड इयर इंजिनिअरिंग लावतो संस्थेचं नाव काय ठेवायचं याच्या चर्चा केली मित्रांची कोणी सांगितलं वडिलांचं नाव ठेव कोणी म्हटलं सातारा नाव ठेव म्हणजे विवेकानंद आपले आकर्षक संस्थेचं नाव ठेवायचं भारत विकास म्हणून एकोणीसशे एक्याण्णव साली संस्था काढली त्याचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान लोगो काढला भारतात नकाशा माग सूर्य मध्ये पण कम व्हायचा इतिहास घ्यायला लागतो आणि त्यासाठी मारायला खूप कष्ट करायला लागतात आम्ही स्वच्छतेच्या कामामध्ये क्वालिटीचं काम करायचा प्रयत्न केला यंत्रांच्या सहयाने स्वच्छता चालू दिली तिथं शंभर माणसं लागली तिथं सत्तर माणसात काम कसं होईल क्वालिटी कशी चांगली होईल याच्यावरती लक्ष द्यायला लागलो आणि तीन वर्षात आठ लोकांची दोनशे लोक झाले नव्याण्णव शनी नोव्हेंबरमध्ये लग्न झालं वैशुलीचे पुढील ते लोक कामगार होते वैशुली एम कॉम एम एम एस आयस लोलेवरच शिकलेली आहे तर तिला लग्नाला एक महिन्याने तिला सांगितले की मला नोकरी सोडायची आणि व्यवसाय करायचा महिन्यावर मांडली की तुम्ही केलं इंजिनियर म्हणून मी लग्न केलं आता काय करणार व्यवसाय म्हणजे हाऊसकीपिंग म्हणजे काय असतं हे म्हटलं तू घर स्वच्छ करते की कंपनी स्वच्छ करते महिन्यावर मी परमिशन दिली मग आईला विचारलं आई म्हटली आणि म्हणते आत्ताच लग्न झालंय आमच्या घरामध्ये सात पिढ्यामध्ये एकच मुलं आहे वडील इथलेत आजोबा ऐकलेत पणजोबा ऐकलेत तेव्हा भाऊ किंना आता प्रकारे तो नाही आहे आम्हाला आणि गावची आमची वडीलपती दोनच एकर जमीन होती काही म्हटले आपल्याला जमीन नाही पावकी नाही कसे करशील चालला नाही तर काय करशील तुम्ही सात एकर जमीन विकत घेतली आमच्या कृष्णा नदी आमच्या गावात नदीला लागून एक सात एकर जमीन विकत घेतली दहा लाख रुपयाला आईला घेऊन गेलो दाखल म्हटलं याचापासून नोकरी सोड मला काय काळजी नाही तू काय नाही झालं तर कितीतरी दोन हजार राज्यामा दिला आणि दोन हजार एक सालापासून छत्रपतींचा आदर्श घेऊन म्हणजे पुण्याबाहेर जाऊन काम केलं म्हणून बेंगलोरला शाखा काढली तिथे चार पाच काम मिळाली चेन्नईला शाखा काढली कामाने काम वाढत गेलो हैदराबादला शाखा काढली पण अपमान खूप व्हायचं सिक्युरिटी गार्ड कधी कधी गेटच्या आतच सोडत असत बाहेरच्या बाहेर झाकलं नसे मी विचार करायचो की दिल्लीला पार्लमेंट आहे कधी दिल्ली बघितली नव्हती कधी गेलो नव्हतो विवेकानंदांचं एक पुस्तक आहे हे तुमच्या लायब्ररीमध्ये असावं प्रत्येकाने वाचावं सात रुपयाची मदत तुम्ही पाच रुपये होती मन आणि त्याची तुम्ही तुमच्या मनात ज्या गोष्टी ठरवता ज्या प्रामाणिक वेळी ठरवता त्या शंभर टक्के काढतात असे माझ्या आयुष्यात हजार अनुभव एक दोन नाही हजार मी विचार करून दिलेला पाहला म्हणजे अशा कुठल्या संस्थेत जर काम मिळालं तर लोक रिस्पेक्ट करतील सांगायला आनंद आहे की एक मार्च दोन हजार तीनला ला बीवीजीला पार्लमेंटचं मेंटेनन्सचं काम मिळालं जे <laughs> असतं काय गेले तेवीस वर्ष पूर्ण ह्या मार्चमध्ये गेले बावीस वर्ष पार्लमेंटचं सगळं काम नवीन पार्लमेंटचं देखील बी वीजी खूप <laughs> आहे की आठ लोकांनी सुरू केलं प्रवास लेटेस्ट फिगर आमची एक लाख दोन हजार आहे तर एक लाख दोन हजार भारतात भारताच्या बाहेर देखील आता काम चालू केलं वेगवेगळ्या बी सी एअरपोर्टचं काम डिवी जिंकलं आहे मुंबई चेन्नई बँगलोर अहमदाबाद लखनौ अशा वेगवेगळी एअरपोर्टचं काम डी जिंकलं राज्य शासनाच्या वतीनं महाराष्ट्र आणि जम्मू काश्मीर आम्ही अॅम्ब्युलन्सची सेवा करतो एकशे आठ नंबरची इथं आहे आणि त्या सेवेने आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख रुपयांना मदत झाली आहे जवळपास चौदा लाख लोकांचा जीव वाचला आहे आणि जवळपास चाळीस एक हजार बाळांपण अॅम्ब्युलन्समध्ये झाली आहे ही सगळ्या जगात त्या सेवेचं नाव झालंय आणि सरकारच्या वतीनं आम्ही हे काम करायचा प्रयत्न करतो आणि वेगवेगळे सायंटिस्ट भेटले आणि मला सांगायला आनंद आहे की बी आता अशी उत्पादन तयार केली की कुठलेही पीक कुठेही द्या एका सेनमध्ये साडेतीस टक्के ते दोनशे टक्के वाढ आम्ही करून देतो शेतीमध्ये बाकड गाई मशीनचा खूप मोठा प्रश्न आहे देशामध्ये वीस टक्के जनावर बाकड आहेत आम्ही सांगतो की अशी दहा जनावर द्या जिथं रोजचा दोनशे अडीचशे खर्च होतो एखाद्या गाई म्हशीचा महिन्याचा सात आठ हजार वर्षाचा एक लाख दोन वर्षाचा दोन लाख असे सगळे प्रयत्न करून तकलेली जनावर तुम्ही आम्हाला द्या आणि साधारण दोन ते अडीच हजार रुपये खर्चात आणि साठ टक्के जनावर कन्वर्ट करतो दहाची इन्फ्राटी इन्फ्राट्राईज करतो त्यासाठी मी महाराष्ट्रात जवळपास तीनशे साडेतीनशे कार्यक्रम केले गावागाव इकडे पण एक जागा माग सावंतवाडीला तेव्हा लक्षात की शेतकऱ्याचे आरोग्याचे प्रश्न खूप आहे अफोर्डेबल काम औषध का नाही म्हणून गेले नऊ वर्ष आम्ही आयुर्वेदामध्ये रिसर्स करतो आणि सांगायला आनंद आहे की यूजीच्या एकशे तीस लोकांची टीम आहे एक चाळीसचं नॉलेज होल्डर्स ई वीजी बरोबर काम करतात पिढ्या पिढ्या लोकांना बरं करता आले आणि असे कॅन्सरचं पेज खूप आता औषध तयार त्याचे अमेरिकेत केले युनिव्हर्सिटी मध्ये तिथे आले की चोवीस तासामध्ये कॅन्सर सेलची डेथ होते आणि चांगले सेल वाढतात मी काय चांगलं करू शकतो त्याच्यावरती काम करतो आणि कम्पॅरिझन नाही मी कुठल्याही व्यवसायात जे काम करत असाल तुमचे सगळी इंडस्ट्री असोसिएशन आहे तर तुम्हाला विनंती तीच राहील की तुम्ही जे काम करताय त्यात सर्वोत्तम काम तुम्ही कसं करू शकता त्याच्यावरती भर द्या टीम चांगली असली पाहिजे मला जे काही यश मिळालं ते सगळे टीममुळे मिळालं त्या टीमला महत्व असत प्रामाणिक आणि नॉलेजेबल माणसं तुम्हाला कन्सल्टंट म्हणून घेता येतात ई एम आय मधून घेता येतात एम जी मिळतात तासाला ता, ता एका दिवसाची पंचवीस हजार रुपये फी देऊन मिळतात पण रात्री खांद्याला खांद्याला लावून काम करणारी जी माणसं तुमची सहकार्य असते पाहिजे आणि जगात संधी खूप आहे मी आता अमेरिकेत बीव्हीजीने एक ब्रँड व्हेंचर कंपनी केली आहे आणि अमेरिकेमध्ये आता आमच्या कंपनीचे एक हजार लोक झाले ऑर्लंडो एअरपोर्टला तुम्ही गेला तर बीविजीचे टर्मिनल तिथे आहे ऑर्लँड एअरपोर्ट हा जगातला थर्ड बिझिएस्ट एअरपोर्ट आहे त्याचं काम बीविकडे मिळालं डेट्रॉट एअरपोर्टचं एक टर्मिनल बीविज मिळालं बुक्स वॅगन डेटवर्डची जी फॅक्टरी आहे त्याचं सगळं मेंटेनन्सचं काम दोनशे सत्तर लोकांचं वेळ विकलं आहे मागच्या महिन्यात मी इस्रायलला गेलो होतो जवळपास दहा दिवस इस्रायलमध्ये गेलो आणि खूप शिकायला मिळालं तिथं आम्ही आता पाच जॉईंट व्हेंचर केले म्हणजे डासांचा जो प्रॉब्लेम आहे सगळ्या भारतात तिथं डासांना स्टरलाइज करतात म्हणजे ज्या भागात डासांचा खूप प्रॉब्लेम आहे तिथले डास ते पकडतात त्यांना वाढवतात आणि फक्त मेल असताना स्टरलेस करतात आणि स्टरलेस मेल जास्त सोडले की फिमेलचं बेटिंग होतं पण ती अंडी इन्फर्टाईल होता त्यामुळे पहिल्या महिन्यात पन्नास टक्के तासांचा कंट्रोल होतो दुसऱ्या महिन्यात सत्तर टक्के तिसऱ्या महिन्यात टक्के नव्वद टक्के म्हणजे तुम्हाला जे केमिकल स्प्रे मारून जे काही त्रास होतात ते काय होत नाही बायोलॉजिकल वे तीन महिन्यात नव्वद टक्के कंट्रोल होतो मी परवा भारताचे आपले आरोग्यमंत्री त्यांना <laughs> जाऊन भेटतो भेटतो साहेब भारताचं खेचं म्हणजे एक लाख कोटी रुपयाचं आणि त्याच्यामध्ये किचन हजार तरतूद असते तुमच्या मलेरिया डेंग्यू चिकन गुन्ह्यासाठी हे मशीन जर आपण दिलं तर लोक माझ्या दोन करूर्वी मैश्रीला डेंग्यू झाला होता आणि वर्षभर तिचा म्हणलं हे असे जे प्रकार होता त्याला जगात असं मी थोडं वेगवेगळ्या गोष्टींवरती काम करतो असे जगाला तुम्ही चांगलं काम करता पण एक व्हिजन ठेवून तर काम केलं मागं कोल्हापूरला असं एकदा त्यांचे त्या गोकुल शिरगाव एम आय डी सी तीन वेगवेगळ्या एम आय डी सी आहेत त्यांनी तिन्ही लोक मला बोलवत होते कार्यक्रमाला म्हटलं तुम्ही एकत्र येत असाल तर मी येतो कार्यक्रमाला तर प्रत्येकाचा वेगळा कार्यक्रम करणं म्हणणं शक्य नाही त्यावेळेस त्यावेळेस मी कल्पना दिली होती की त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की इथला आमचा फॉर्मरी व्यवसाय कोल्हापूरमधनं बाहेर चालला आहे बाहेर जातो म्हणलं तुम्ही सगळे एकत्र येऊन तुमचा पॉवर प्लांट नाही टाका तुमची तुम्ही पॉवर तयार केली तुमची अडीच तीस रुपयाच्या जाणार आणि तेवढं तुमच्याकडे कन्झम्पन आहे तर असे एकही हेच बळ हे म्हणतो आपण त्या भिंतीवरती लिहिण्यासाठी म्हणणी अशा अनेक गोष्टी आपल्याला करता येतात फक्त त्याला एकत्र यावं लागतं तुम्ही मला बोलवलं बोलायची संधी दिली आणि ऐकून घेऊयाबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आणि मला असं वाटतं प्रत्येक जण तुमच्या आयुष्यात काय बदल करायचा आणि तुमच्यामुळे लोकांच्या आयुष्यात काय बदल करणार आहे त्याच्यावरती थोडासा विचार केला काय मी कधी कुणावरती टीका करत नाही पण मला काय जमत मला काय जमवू शकतो त्याच्यावरती काम करतो मी एक स्वप्न बाळगलो पुढच्या दहा वर्षात दहा एक लाख लोकांना काम द्यायचं दहा कोटी लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करायला मदत करायची आणि विव्ही जी शंभर देशात होते आज संकल्प आहे आणि जी काही वेल्थ क्रिएट होईल जी काही संपत्ती निर्माण होईल ती मिनिमम नव्वद टक्के मिनिमम नव्वद टक्के समाजासाठी खर्च करेल हा एक संकल्प होत आहे पंधरा कृपाची स्टोरी गेले बारा वर्ष महाराष्ट्र शासन का इंग्लिश मिडीयमच्या पुस्तकात टाकली आहे पुणे विद्यापीठाने बी ए बी कॉमच्या फर्स्ट इयरला बी वीचा चॅप्टर टाकला आहे शिवाजी विद्यापीठाने सेकंड इयर बी चॅप्टर टाकलाय सगळं शक्य होत आपण आपल्या कामावरती फोकस करायचं आपल्याला काय काम करायचं नॉर्मली लोक बसतील चार लोक म्हणतात की ह्यांनी काय केलं नाही त्यांनी काय केलं मी म्हणतो की मी म्हणत नाही संजीवनी मलकरी सांगितले की दहा वाजता आमच्या राष्ट्रपती होणार त्यांची गाठपडली होती म्हणजे आपण काय करतो त्यावरती फोकस करायचं जग काय करायचं जगाने काय करायचं आपण आपला नव्वद टक्के वेळ ह्या

याने देखील आपले विचार मांडले उपस्थित सर्वांचं स्वागत मोहन होडावडेकर यांनी केलं यावेळी कुडाळ एमएडिसी असोसिएशनचे पदाधिकारी उद्योजक शिक्षक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मदने यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं बासंदी घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची वाटते पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम